अनधिकृत इमारतीच्या कारवाई विरोधात दिव्यातील नागरिक आता चांगलेच आक्रमक दिसतात. इमारतीच्या खाली पेट्रोलनं भरलेल्या बाटल्या घेऊन नागरिक सध्या उभे आहेत. कारवाई केल्यास आत्मदहन करू असा इशारा आता नागरिकांनी दिलाय. उच्च न्यायालयाचे दिव्यातील अनधिकृत इमारती पाडण्याचे आदेश दिलेले होते. ठाणे महापालिकेच्या कारवाई अगोदरच दिव्यातील नागरिक आता आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. आपण सध्या ही दृश्य बघतोय. कारवाई केल्यास आत्मदहन करू असा आक्रमक पवित्रा आता या नागरिकांनी घेतलेला आहे. अनधिकृत इमारतीच्या कारवाई विरोधात दिव्यातील नागरिक आता हे आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. आपण हे सध्या दृश्य बघतोय, जोरदार खरं तर घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. हातात पेट्रोलच्या बाटल्या घेऊन हे नागरिक आहेत ते सध्या उपस्थित आहेत. मोठ्या संख्येनं खरं तर गर्दी जमलेली आहे.